नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भरपूर पौष्टिक अशी नाचणीची इडली तयार करणार आहोत. नाचणीमध्ये भरपूर कॅल्शियम असते व ते आपल्या शरीरासाठी व हाडांसाठी खूप फायदेशीर असते. नाचणीची इडली करण्याची सोपी पद्धत बघूयात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण साहित्य बघूया. यामध्ये आपण तांदूळ वापरलेले नाहीयेत. एक वाटी मी इथे नाचणी घेतलेली आहे, पाऊण वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि आता हे सर्व जिन्नस मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि त्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने नाचणी व डाळ धुवून घ्यायची आहे एक दोन तीन पाण्याने आणि रात्रभर ही भिजत ठेवून द्यायची आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, रात्रभर मी भिजत ठेवली होती, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आता हे पीठ चांगलं असं फर्मेंट झालेलं आहे. अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे बघा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याची आपल्याला इडली तयार करायची आहे. अतिशय पौष्टिक आणि खूप हा पदार्थ छान छान आहे, हेल्दी आहे. रविवारी आपल्याला ब्रेकफास्टसाठी नक्की करून बघा, पौष्टिक आणि भरपूर कॅल्शियमचा खजाना. चला तर मग आता इथे मी स्टीमरमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि आता इडली पात्राला तेल लावून घेणार आहे सर्व. त्यामध्ये मी आता छान तेल लावून झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आता हे मी पीठ इडली पात्रामध्ये घालून घेत आहे. खूप हलक्या व स्पॉन्जी ह्या इडली होतात. संडेसाठी आपल्याला बेस्ट पर्याय आहे आणि भरड धान्य हे आपल्याला हेल्थसाठी पण चांगलं असतं आणि यामध्ये आपण कुठेही तांदळाचा वापर केलेला नाहीये. जे ज्यांना तांदूळ खायचा नाहीये त्यांच्यासाठी ही रेसिपी एक उत्तम पर्याय आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलवर नाही नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता मी सर्व पीठ पात्रामध्ये घालून घेतलेलं आहे आणि एक पंधरा मिनिटं स्टीम करून घेणार आहे.
हे बघा, आता ही सुरीला लागत नाहीये, म्हणजे आपली ही इडली तयार झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. आता एक दोन मिनिटं मी अजून छान वाफ देऊन घेते आणि थंड झाल्या झाल्यानंतर आपण इडली काढून घ्यायची आहे, म्हणजे ती चिकटणार नाही. हे बघा, इडली आपली तयार झालेली आहे. कशी दिसतीये बघू शकता. पौष्टिक आणि हेल्दी, नक्की करून बघा आणि कशी झाली तुमची इडली कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आवडला का पदार्थ? हे बघा, असं काढून घ्यायचं आहे छान आणि पटकन निघतात, पौष्टिक, हेल्दी आणि यामध्ये आपण तांदूळ वापरलेला नाहीये मुख्य म्हणजे. चला तर मग आता हा आपला हा पोटभरीचा ब्रेकफास्टचा मेनू तयार आहे. झटपट होणारा आणि तितकाच त्यामध्ये भरपूर आयर्न, कॅल्शियम, पौष्टिक गुणधर्म आहेत. मुलांनाही आवडेल आणि बघू शकता किती स्पॉन्जी झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तयार झाली आपल्या इडली नाचणीची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच छान आणि पौष्टिक हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.